शेतकरी मित्रांनो नमस्कार. <clears throat> आपला हा गन्ना मास्टरचा जो बियाणे प्लॉट आहे आपला टिश्यू कल्चरचा, तर त्या प्लॉटचा आज वय जवळपास 76 दिवस झाले. आता जमीन <clears throat> थोडीशी वापशावर आल्या, जास्त आहे म्हणता येणार नाही, थोडीशी वापसा कंडिशनवर आल्या. आणि हे वापसा कंडिशनवर असताना आपण आता ऊसाला माती लावायचं काम करणार आहे. हे माती लावायचं काम फक्त ट्रायल म्हणून आपण करायला लागलो आहे आत्ता, कारण अजून थोडी ओल आहे. कशा पद्धतीनं काम होतं हे बघायला लागलो आहे, त्याचाच तुम्हाला थोडक्यात व्हिडिओ दाखवते. आपण <clears throat> हे कुरीच्या साहाय्यानं त्याला माती लावायचं काम करतो. हे बैलाच्या साहाय्यानं पण एक अवजार आहे, त्यानं पण आता उद्या आपण ट्रायल बघणार आहे कशा पद्धतीनं माती लागते. हे बघा, ड्रीप बाजूला घ्यायचं सगळ्यात भारी जुगाड जर काय असेल तर हा आहे, म्हणजे मध्ये टाकायची आणि ड्रीप ऑटोमॅटिक मागं जाते. बैलाच्या अवजारानं पण बघू, तर माणसाच्या ह्यानं पण कसं होतं हे बघायचं आहे आपल्याला, म्हणून ह्याच्यासाठी आपण हा आता फक्त ट्रायल म्हणून करायला लागलोय. अण्णा जरा थोडं थांबा, थोडं थांबा, ही बाजूला घ्या की दाखवा तेवढं अवजार थोडं. हे बघा, हे जुन्या लोकांना माहीत आहे, जी लोखंडी आपली नांगरी होती, लोखंडी नांगरी जी होती ती लोखंडी नांगरीच आहे ही फक्त. ही पाहिजे तसं त्याचा फाळ बदलतोय, फाळ त्याचा बदलून दाखवा बरं. हे बघा, असा फाळ पण त्याचा बदलतोय. इकडच्या बाजूला माती पाडायची असली तर इकडच्या बाजूला पण टाकता येते, ते फक्त लॉक टाकायचं आणि इकडच्या बाजूला पलीकडच्या बाजूला माती पडते, आणि इकडच्या बाजूला पाहिजे तर इकडच्या बाजूला पण टाकता येते. बऱ्याच लोकांना ते कुठं मिळतंय काय मिळतंय हे बरेच लोक विचारतात. तर ह्याच्यावर बघा, इथं नंबर दिसतोय बघा स्क्रीनवर, या माणसाला फोन करा आणि इथनं तुम्ही हे अवजार मागवू शकताय, येऊन घेऊन जाऊ शकताय, बरोबर. आता हे कशा पद्धतीने माती लागते तुम्हाला दाखवतो, परत फाळ बदलायला लागेल. माती थोडी ऊसाच्या बुडक्यात पडली पाहिजे, ह्याची काळजी घ्यायची. आता ही थोडी माती अजून लांब जात नाही, कारण ओल नाही आहे, ओल जास्त आहे प्लॉटमध्ये, त्यामुळं तरी पण तुम्हाला दाखवतो ही थोडक्यात माती कशी पडते बघा. जर घात व्यवस्थित असली तर योग्य पद्धतीने माती पडते. आता देखील एक ट्रायल म्हणून आपण करावली. अशा पद्धतीनं भोंड्याची माती काढून किंवा भोंड्याकडची माती थोडीशी ऊसाच्या बुडक्यात ढकलायची. ही ऊसाच्या बुडक्यात माती ढकलण्याचं कारण काय, आत्ता जो आपला हा फुटवा दिसतोय, हे दिसतोय बघा, ह्याच्यामध्ये हा फुटवा दिसतोय, ह्याला थोडी थोडी मातीची भर लागली तर खालच्या कोंबांना चांगली ताकद लागते आणि त्याचा फायदा काय होतोय, मुळा कोंबांना जाडी चांगली यायला मदत होते. तर अशा पद्धतीनं ही माती पडली पाहिजे. बघा इथं कशी पडते माती, आता अजून थोडी पडली पाहिजे माती, ही पडत नाही, अशा पद्धतीनं जाते. कारण काय झालंय, आता पावसानं पावसानं जमीन बडवल्या, त्यामुळं माती जरा थोडी खाली जात नाही. अजून जर ह्याला घात चांगली आली प्लॉटला तर चांगल्या पद्धतीनं माती ऊसाच्या बुडक्यात जाईल. तर हे ऑपरेशन कधी करायचं आहे? ऊसाचं वय एक 60-65 दिवसाचं असतानाच करायचं आहे. पण आपला हा प्लॉट काय झालं, पावसात सापडला आणि बऱ्यापैकी मग गोष्टी पुढे लेट लेट होत गेल्या. म्हणजे आता आपण 76 दिवसावर जवळपास आलो आहे आणि त्यावेळेला मग हे अशा थोडक्या पद्धतीनं बुडक्यात माती ढकलून घ्यायची. ही जी पद्धत आहे ह्याच्यामुळं हे जे कोंब आहेत, आता ह्या कोंबाला बघा इथं माती लागल्या, ह्या कोंबाला इथं माती लागल्या. आज जर माती ह्याच्यामध्ये थोडी थोडी जर गेली तर त्याचा फायदा कोंबांची जाडी चांगली यायला मदत होत्या. म्हणून गोष्ट लक्षात घ्या की ऊसाचं वय जवळपास 60-65 दिवस झालं की अशा पद्धतीनं प्लॉटला माती लावून घ्यायची. आता जिथं घात चांगली आहे, घात म्हणजे वापसा कंडिशन, तिथं बघा माती कशी पडते हो. तर आता अजून एक 2 दिवस थांबायचं आहे आपल्याला. अण्णांना बोललं की एक 2 दिवस थांबू, 2 दिवसानंतर एकतर बैलाचं ते अवजार सिंगल बैलांना चालणारं दोन्ही बाजूला माती टाकते ते घालून बघू, नाहीतर मग ह्याच्या साह्यानं तर काय काम चांगलंच होईल. हे बघा माती कशी पडते मला दिसेल. आणि रासायनिक खताचा डोस पण ह्याच्यामध्ये टाकता येईल. रासायनिक खतं टाकून ही जर कुरी मारली तर बरोबर माती त्याच्यावर पडते आणि त्याचा फायदा होते. एक गोष्ट काय ह्याच्यामधलं लॉजिक लक्षात घ्या, रंगलेली माती सगळी ह्या भोंड्यामध्ये आहे, आहे का नाही? पूर्ण ह्या भोंड्यामध्ये पूर्ण रंगलेली ह्याची माती आहे. आणि ही माती कधीपासनं ह्याच्यावर आहे, जेव्हापासून आपण आता एक 2-2.5 महिने झालं ती माती हिथंच आहे. ही माती रंगलेली माती जर आपण कट करून जर ह्या इकडच्या बाजूला जर लावली तर त्याचा फायदा काय होतो, चांगली मातीवरची शेणखत वगैरे मिक्स असलेली माती आहे ती ऊसाच्या बुडात जाते आणि अजून चांगला प्लॉटला पिकअप मिळतोय. हा एक माझा अनुभव आहे. म्हणून ही गोष्ट आपण जरूर करायची आहे. योग्य पद्धतीनं जर केलं तर चांगल्या पद्धतीने माती पण लागेल ह्या प्लॉटला आणि परत पुढच्या दृष्टीनं, फुटव्यांच्या जाडीच्या दृष्टीनं, उत्पादन दृष्टीनं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तर ही गोष्ट जरूर करा. अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी, नवनवीन माहितीसाठी गन्ना मास्टरचं आपलं यूट्यूब चॅनल, आपलं पेज जरूर फॉलो करा. ऊस शेतीतली इत्थंभूत माहिती तुम्हाला मिळत जाईल. Thank you.